ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
चलो नायगाव, चलो नायगाव. सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त नायगावला उसळणार लाखोंचा जनसागर. अखिल भारतीय माळी महासंघ व महात्मा फुले समता परिषद यांच्या माध्यमातून प्रचार प्रसार केला. एस टी बस गाड्या बुक केल्यानंतर सोलापूर जिल्हा एस टी महामंडळाचे प्रबंधक यांनी सत्यशोधक शंकरराव लिंगे, सावता महाराजांचे वंशज सावता वसेकर, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब भंडारे, माढा लोकसभा मतदारसंघाचे समता परिषद अध्यक्ष बाबासाहेब खारे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे भव्य महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या महामेळाव्यास महाराष्ट्रभरातून लाखो फुलेप्रेमी उपस्थित राहणार असल्याची माहिती सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ यांनी दिली. यंदाचा जन्मोत्सव ऐतिहासिक ठरणार असून सावित्रीबाई फुले यांच्या जन्मस्थळी उभारल्या जाणाऱ्या राष्ट्रीय स्मारकाच्या भव्य विस्ताराचा आराखडा महाराष्ट्र शासनाच्या शासनानं मंजूर केला आहे. एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांच्या या आराखड्यात सावित्रीबाईंच्या कार्याचा गौरव करणारे शिल्प, राष्ट्रीय स्मारक, शिक्षण संस्था, अध्यापन वर्ग, कॉलेज, डी एड महाविद्यालय व विद्यार्थिनींसाठी सुसज्ज वसतिगृहे उभारली जाणार आहेत. या ऐतिहासिक स्मारकाच्या कार्यक्रमास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी उपमुख्यमंत्री व अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह अनेक मंत्री व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून शेकडो बसेस तसेच हजारो चारचाकी, दुचाकी वाहनांद्वारे फुलेप्रेमी नायगावकडे कूच करणार असून बस बुकिंग पूर्ण झाल्याची माहिती सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी दिली आहे.